नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळीच पार्सल आलं होतं आणि आज आहे धनतेरस. तुम्हाला सगळ्यांना धनतेरसच्या खूप शुभेच्छा. आणि इकडे बघा, संध्याकाळची रांगोळी पिहूने काढली होती. आज बघा एक टेन्शन गेलं आहे माझं रांगोळी काढायचं. आता माझी मुलगी मोठी झाली आहे आणि तिने आता रांगोळीची जबाबदारी घेतली आहे. दिवाळीच्या दिवशी तर मीच काढणार आहे, पण आज तिला खूप हौस होती काढायची, तर चाललं होतं तिचं दुपारपासूनच काढायचं. मग तिची मैत्रीण आणि ती तेजू दिदी आणि ती दोघीजणी बसल्या होत्या रांगोळी काढायला आणि खूप छान फ्लावर काढलं होतं तिने. पहिल्यांदा पिहूने रांगोळी काढली दारामध्ये तिच्या हाताने. तर तिच्या पप्पाने तर खूप जास्त कौतुक केलं आणि मिटवायचीच नाही म्हणे, पण तिने दारामध्येच काढली होती तर ती लगेच मिटून गेली. आणि नक्षा तर सोफ्याचं कवर काही ठेवतच नाही, पण तो फक्त उशा काढून फेकतो, सोफ्याचं कवर काढून फेकतो आणि जमिनीवर फेकल्यावर ते मग खेळायला दुसरीकडे चालला जातो. आणि संध्याकाळी थोडंसं भाजीपाला दिवे घ्यायला गेले होते मी, तर पहिले मी पेटपूजेवर गेले. बाहेर गेलं की पहिले मला खायचे स्टॉल दिसतात आणि नंतर बाकीचं कामाचं सामान दिसतं. तर आधी खाऊन घेतलं, नंतर मग पंती वगैरे घेतले आणि जास्त काही शॉपिंग केली नाही. आज मला गोल्ड घ्यायचं होतं, पण गोल्डचं भाव इतकं जास्त वाढले की माझी अजिबातच इच्छा झाली नाही. म्हटलं जाऊ द्या, एक दिवाळी अशी मी प्रत्येक दिवाळीला करत असते काहीतरी, पण यावेळेला नाही केलं धनतेरसला काही. मग रांगोळी वगैरे मी दोन दिवस झाले घेऊन ठेवली, तशीच तशी थैली ठेवलेली होती, तर तेही छान आता काढून ठेवून देते. संध्याकाळी आले घरी, साडेआठ झाले होते आम्हाला घरी यायला, कारण वेळ लागला, भरपूर गर्दी होती मार्केटला. मग थोडीफार शॉपिंग केली आणि घरी आलो. सगळं सामान असंच काढून ठेवलेलं होतं. रात्री जेवणामध्ये मटर पनीरची भाजी केली होती आणि नक्षूर पिहूला घडी घडी घेऊन येत होता की चल आपण भाजीपाला तोडूया सगळा म्हणून. तर ती घडी घडी तिकडे नेत होती आणि तिला पकडून इकडं ओढत ओढत आणत होता तो. आणि बघा किती छान भाजी झाली आहे, मस्त मसालावाली. जास्त काही पातळ केली नाही मी. आणि जिरा राईससुद्धा लावला होता. चपात्याही पटकन करून घेतल्या, खूप जास्त लेट झालं होतं. आणि संध्याकाळी म्हटलं चला भाजीपाला निवडून लगेच ठेवून देते, म्हणजे सकाळी पटकन करता येतो. कारण असंही आम्ही आता रोज लेट उठू लागलो आहे, साडेआठ नऊ वाजू लागले आहेत. आणि संध्याकाळी स्वयंपाक घाईघाईत करता करता माझ्या हाताला पोळलं. मी म्हणूनच हाताने चपात्या शेकतच नाही आता. माझ्या सासूबाईंनी शिकवलं, त्यासुद्धा चमच्याने शेकतात आणि मग त्यांची सवय लागली मला. मग तेव्हापासून काय हात पोळत नव्हते, पण आज चमच्याने घेतलाच नाही मी उलटणी, नाही तर कंटिन्यू माझ्या हातामध्येच असते उलटणी. आणि आज जेवणाला सुद्धा खूप उशीर झाला होता आम्हाला, साडेनऊ झाले होते, नाही तर साडेआठपर्यंत आमचं जेवण होतं. खूप जास्त लेट म्हणजे नऊपर्यंत होतं आणि खूप जास्त घाण झालं होतं सगळं घर. आणि आज आजकाल मी रोजच संध्याकाळी सगळे म्हणजे लेकरं वगैरे सगळे झोपले का त्यानंतरच मी झाडू फरशी सगळं घर क्लीन करते, कारण सकाळी एक तर उठतो उशीर आहे आणि त्यामध्ये इतकं घर घाण रात्री ठेवून तसं झोपलं की मला सकाळी खूप बोर वाटतं. सकाळी सकाळी फ्रेश वाटतं, मग असं सगळं आवरून झोपलं की उठल्यावर सगळं छान दिसतं. आणि या दोघांचं खेळणं बघा, रिऊ पूर्ण गादीमध्ये गोल गोंधळून गेली होती आणि नक्षू तिला शोधत होता सगळीकडे. आणि आमचं रोजचं रुटीन झालं आहे, आता थंडी सुरू झाली म्हणजे आमचं दुधाळाचं रुटीन होऊनच जातं. अंडे खायला पिहू कंटाळा करते आणि आता सण वगैरे पण आहे म्हणून मी काही सध्या आणतही नाही आहे. रोज आम्ही दुधाळच घेतो आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमचाही धनतेरसची काय काय शॉपिंग झाली आहे, गोल्ड घेतलं की नाही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि बघा संध्याकाळी किती छान सगळं झोपायच्या आधी सगळं फ्रेश वाटतं आणि लेकरं काही झोपायचं नावच घेत नाही. चला तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओ.